मित्रांनो नमस्कार. महत्त्वाची बातमी देशाच्या राजकारणातून या ठिकाणी मित्रांनो आपल्यापर्यंत पोहोचते आहे. शिवसेनेच्या माध्यमातून जी बातमी आपल्यापर्यंत पोहोचते ती बातमी अखेर महाराष्ट्रात शिवसैनिकांचा आनंदोत्सव द्विगुणित करणारी. मित्रांनो बघूया आजची मोठी घडामोड. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे शिवसेना पक्षप्रमुख यांनी आता मात्र सर्वात मोठा राजकीय गेम करण्याचा नवीन डाव आखला असून यामध्ये शिंदे सेनेचे सगळेच आमदार आणि खासदार आता अडकण्याच्या तयारीमध्ये आहेत. ठाकरेंनी असा कोणता डाव टाकला ज्यामुळे पक्ष आणि चिन्ह यासह सगळेच आमदार देखील अपात्र, अशा प्रकारची महत्त्वाची घडामोड सुप्रीम कोर्टात घडणार आहे. याबद्दल मित्रांनो घेतलेला हा महत्त्वाचा आढावा. नेमकं काय म्हणतायत शिवसेना शिवसेनेचे वकील आणि उद्धव ठाकरेंनी कसा टाकलाय डाव, यामध्ये फडणवीस यांच्यासह केंद्रातील भाजपला देखील सर्वात मोठा दणका देण्यास उद्धव ठाकरे यशस्वी झाल्याचे चित्र यावरून पुन्हा एकदा सिद्ध होत आहे. मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघूया. महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंचा प्रचंड मोठा विक्रमी विजय, या विजयानंतर ठाकरेंचा महत्त्वाचा हा खुलासा. मित्रांनो मुंबईसह महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि मनसे यांची युती आता भाजपला प्रचंड महागात पडू लागली आहे आणि याच युतीने सध्या भाजपची बोलती बंद झाली आहे. मुंबईमध्ये त्यांनी मुस्लिम विरुद्ध हिंदू अशा प्रकारचं राजकारणाचा नवीन डाव आखल्याचं सध्या चर्चा आहे. परंतु हा संपूर्ण डाव भाजपवरती उलटू शकतो, कारण की संपूर्ण मराठी मतदार उद्धव ठाकरेंच्या बाजूने, मुस्लिम मतदार उद्धव ठाकरेंच्या बाजूने, दलित मतदार देखील ठाकरेंच्या बाजूने जर आला तर मात्र भाजपला मुंबईतून भुईसपाट केल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची रणनीती उद्धव ठाकरे, राज ठाकरे दोन्ही बंधूंनी आखली आहे. यामध्ये मित्रांनो दोन्ही बंधूंनी महत्त्वाचं विधान करत राज्याच्या राजकारणामध्ये मुंबई महानगरपालिकेसह राज्यातील सगळ्याच महानगरपालिका आपण निवडणुका लढणार आहोत, यामध्ये कोणतंही कारण नसण्याचं कारण नाही. मुंबईच्या आसपासच्या कल्याण डोंबिवली महानगरपालिका, उल्हासनगर अंबरनाथ महानगरपालिका, ठाणे महापालिका, नवी मुंबई महानगरपालिका, पनवेल महानगरपालिकेसह मीरा भाईंदर या सगळ्याच महानगरपालिकांमध्ये उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांची युती होणार असून या युतीमध्ये सध्या ठाकरेंचा बोलबाला या ठिकाणी पाहायला मिळू शकतो, अशी फिल्डिंग उद्धव ठाकरेंनी लावली आहे. कारण की आसपासच्या सगळ्याच महानगरपालिकेमध्ये शिंदे गट विरोधात भाजपा अशा प्रकारची लढत होईल आणि यामध्ये उद्धव ठाकरे, राज ठाकरेंना मोठा फायदा देखील यामध्ये होऊ शकतो, अशी रणनीती आखली जात आहे. मित्रांनो हे सगळं सुरू असतानाच केंद्राकडे देखील उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचं मोठं मोठं परिवर्तन होण्याच्या दृष्टीनं ठाकरेंनी पाऊल टाकले, कारण की केंद्रामध्ये उद्धव ठाकरेंना मोठी साथ मिळणार आहे ती शिवसेनेच्या चिन्हाविषयी आणि पक्षाविषयी. याकडे संबंध महाराष्ट्राचं लक्ष लागले. गेली तीन वर्ष कोण जिंकणार कोण जिंकणार याकडे शिवसैनिकांचा विश्वास राहिला नाही, सुप्रीम कोर्टावरती विश्वास नाही, निवडणूक आयोगावरती विश्वास नाही, आता कुणावरही अविश्वास नाही असं शिवसैनिकांचं म्हणणं आहे. कारण की जो विश्वास होता तो सुप्रीम कोर्टाने गेल्या तीन वर्षामध्ये निकाल लावला असता, परंतु अशा प्रकारचा निकाल ठाकरेंच्या बाजूने न आल्याने महाराष्ट्रातील शिवसैनिक संतप्त आहेत. त्यामुळे दाद कुणाकडे मागायची, दाद कुणाकडे मागायची असा प्रश्न शिवसैनिक आपल्या मनालाच, आपल्या महाराष्ट्राला विचारतोय. परंतु महाराष्ट्राने गेल्या वेळेस ज्या प्रकारचं राजकारण महाराष्ट्रामध्ये झालं त्या प्रकारच्या राजकारणाला सर्वसामान्य व्यक्ती, सर्वसामान्य माणसं देखील कंटाळले आहेत. भाजपने जो ज्या प्रकारचा मतचोरीचा प्रकार महाराष्ट्रात घडवला, याला आता लोक कंटाळली आहेत. अक्षरशः लोक भाजपला महाराष्ट्रातून हद्दपार करण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात कामाला लागल्याचे चित्र यावरून तरी स्पष्टपणाने जाणवत आहे. मित्रांनो, ही धडपड सध्या आगामी काळात उद्धव ठाकरेंच्या बाजूने खूप मोठ्या स्वरूपात आपल्याला पाहायला मिळेल. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये शिंदेगटातील आमदारांची घरवापसी आहे, परंतु आमदार आणि खासदार हे ठाकरेंच्या संपर्कामध्ये आहेत. त्यांना कशा प्रकारे शिवसेनेत प्रवेश करून घ्यायचा, याची मत याची मतांची जुळाजुळ कशी करायची, ही खेळी सध्या शिवसेनेच्या दोन नंबरच्या नेत्यांवरती टाकली आहे. आता मुंबईतील बहुतांश साधारणतः अठ्ठावीस ते तीस नगरसेवक उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करतील. काही नगरसेवक आता राज ठाकरेंच्या संपर्कामध्ये देखील आहेत. ही महत्त्वाची बाब आहे, कारण की आगामी निवडणुकीच्या दृष्टिकोनातून राज ठाकरे, उद्धव ठाकरे दोघांना या निवडणुका लढायच्या आहेत, त्या दृष्टीनं त्यांनी पावलं टाकली आहेत. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे मुंबई महानगरपालिकेसह देशाच्या राजकारणामध्ये ज्या प्रकारच्या घडामोडी घडत आहेत, भाजपला मुंबईवरती राज्य हवं आहे, दुसरीकडे उद्धव ठाकरेंना मुंबई आपल्या ताब्यात ठेवायची, ती महत्त्वाची बाब असताना सुप्रीम कोर्टाकडे सगळ्यांचं लक्ष लागले. सुप्रीम कोर्टाचा निकाल आपल्या बाजूने कसा फिरेल या दृष्टीनं शिंदेंची वारी दिल्ली वारी दर आठवड्याला, दर पंधरा दिवसाला चालू आहे. शिंदे एकनाथ शिंदे दिल्लीमध्ये जाऊन आपल्या पक्ष आपल्या बाजूने कसा निकाल लागेल याची व्यूहरचना आखत आहेत. उद्धव ठाकरे मुंबईत बसून दिल्लीमध्ये घडणाऱ्या घडामोडी पाहत आहेत आणि इथे नेमका दिल्लीच्या तख्तावरती काय होणार याचा सर्वात मोठा खुलासा सध्या होतोय. हा खुलासा शिवसेनेच्या माध्यमातून होत असताना उद्धव ठाकरेंना याची खूप मोठी चाहूल लागली आहे की निकाल आपल्या बाजूने लागू शकतो हे ठाकरेंनी आता ओळखल्याचं चित्र सध्या निर्माण झालंय. निकाल कसा असेल ते देखील आपण पाहणार आहोत. सध्याच्या घडीला सुप्रीम कोर्टातील सर्वात मोठ्या वकिलांची फौज उद्धव ठाकरेंच्या बाजूने या निकालाच्या संदर्भातील सगळे अपडेट उद्धव ठाकरेंना देत असते. त्यामध्ये कपिल सिब्बल यांची सगळ्यात मोठी वकिलांची वकिलांची फौज ही ठाकरेंच्या दिमतीला आहे. यामुळे शिंदे गटासाठी धाकधूक वाढवणारी बातमी खरीच गेल्या सहा महिन्यापासून वाढलेली आहे. आता भाजप देखील काय करू शकत नाही, कारण की निवडणूक आयोगाला देखील आता याच्यामध्ये कोणताही हस्तक्षेप करता येत नाही. राहुल नार्वेकर यांना यामध्ये कोणताही हस्तक्षेप करता येत नाही ना भाजपला याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा हस्तक्षेप आता करता येत नसल्याने आता मात्र शिंदे गटाची पुरती गोची झाली आहे. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश बदलल्यामुळे आता उद्धव ठाकरेंना याचा फायदा होईल, कारण की सरन्यायाधीशांनी पहिलंच स्पष्ट केलंय की मी जेव्हा इथून इथून रिटायर होईल तेव्हा मी कोणत्याही प्रकारचं लाभाचं पद, कोणत्याही पक्षाचं पद घेणार नाही. अशा प्रकारचं त्यांचं वक्तव्य हेच सांगून जात आहे की सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीश अतिशय निपक्षपातीपणे हा निकाल नव्हे तर सगळेच निकाल महाराष्ट्रासाठी, देशहितासाठी, संविधानासाठी देतील हा विश्वास सध्या महाराष्ट्राच्या प्रत्येक भारतीय नागरिकांना आलाय. याच कारणास्तव सुप्रीम कोर्टाच्या पत्त्यावरती तीन महत्त्वाच्या या याचिका आहेत. त्यामध्ये शिवसेना उद्धव ठाकरे यांची शिवसेना कोणाची, पक्ष कोणाचा, त्यानंतर आमदारा आमदार आणि एकनाथ शिंदे स्वतः अपात्र, त्यानंतर निवडणूक आयोगाच्या विरोधातील आणि राहुल नार्वेकर यांच्या विरोधातील ती या तीन याचिका यांचा निकाल लागणार आणि ह्या निकाल कुणाच्या बाजूने लागणार असं घटना तज्ज्ञांच्या मते आगामी काळामध्ये शिंदे गटाची अडचण वाढू शकते. गेल्या काही दिवसांपासून ज्या प्रकारे सुप्रीम कोर्टामध्ये मोठमोठ्या अडचणी निर्माण झाल्यात, त्या अडचणी निर्माण झाल्या असताना त्या अडचणी पाहता आगामी काळामध्ये शिंदे गटासाठी सुप्रीम कोर्टातील लढाई अतिशय अवघड असणार आहे. गेल्या काही दिवसांपासून शिंदे गटासाठी ही लढाई सोपी होती, मात्र उद्धव ठाकरेंनी ज्या प्रकारे आपली नवीन खेळी, नवीन वकिलांची फौज त्या ठिकाणी उतरवली आहे, हे उतरवल्याच्या नंतर उद्धव ठाकरेंचं मात्र वजन या सुप्रीम कोर्टामध्ये प्रचंड वाढले आणि उद्धव ठाकरेंची बाजू सत्याची बाजू आहे, न्यायाची बाजू आहे, ती न्यायाची बाजू मांडून घेऊन भाजपला देखील आता याच्यामध्ये कोणत्या प्रकारचा हस्तक्षेप करता येत नाही. त्यामुळे सुप्रीम कोर्टाच्या सगळ्या बाजूंनी शिंदेंना घेरण्यास ठाकरेंनी सुरुवात केली आहे. ऑक्टोबर साधारणतः तीन ते चार तारखेपासून दसरा मेळाव्यानंतर महाराष्ट्रात दिवाळी अगोदरच साजरी होऊ शकते असं देखील सध्या शिवसेनेच्या काही सूत्रांनी सांगितले. त्यामुळे शिंदे गटासाठी ही नक्कीच बॅड न्यूज असेल. आगामी काळात सगळंच जर स्वतः स्वतःकडून गेलं, त्या काळचा जो जो घटनाक्रम होता तो तो घटनाक्रम जर सुप्रीम कोर्टासमोर आणला तर तो अतिशय महाराष्ट्राच्या संस्कृतीला अतिशय बिघडवणारा होता, अशा प्रकारचं वक्तव्य सुप्रीम कोर्टातून येऊ शकतं. कारण की एकट्या ठाकरेंना पाडण्यासाठी, एकट्या ठाकरे ठाकरेंना फसवण्यासाठी सगळ्याच यंत्रणा कामाला लागल्या होत्या, अशी देखील टिप्पणी सुप्रीम कोर्ट करू शकतं. मित्रांनो, ह्या महत्त्वाच्या घडामोडी ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात घडतील तेव्हा मात्र महाराष्ट्र आनंदामध्ये जल्लोष करेल, ही देखील तेवढीच महत्त्वाची बाब आहे. आपणासही याबद्दल निकालासंदर्भात काय कमेंट करायचं असेल, निकाल कोणाच्या बाजूने लागावा याबद्दल आपल्या काय कमेंट असतील त्या नक्कीच आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.